घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधत रोहन पगारे आणि इंडिपेंडेंस आवाजची निर्मिती असलेल्या वंचितांचे नेते सन्माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या राजकीय जीवनावर आधारित गीताची निर्मिती करून आज ते बाबासाहेबांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला पत्रकार परिषद घेऊन पुणे लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत तात्या मोरे आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच इंडिपेंडेंस आवाज या प्रोडक्शन हाऊसचे सर्व मेंबर्स या सर्वांच्या साक्षीने दिल्लीचे तख्त या गीताचे पोस्टर अनावरण आणि चौदा एप्रिल या दिवशी हे गाणं इंडिपेंडेंस आवाज आणि सात मराठी न्यूज अँड एंटरटेनमेंट चॅनलवरती आपल्याला पाहता येणार आहे. याविषयी मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपल्या सात मराठी न्यूज अँड एंटरटेनमेंट चॅनलवरती खास आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे.
पत्रकार परिषद आम्ही आज घेत आहोत अ, दिल्लीच्या तख्त या गाण्याची. जय माझं नाव रोहन पगारे आणि संगीतकार आणि या गाण्याचं म्युझिक आणि गायक मी आहे या गाण्याचा. ॲज वेल आमची पूर्ण टीम, जसं वंचित बहुजन आघाडीचे अ, पुणे विभागाचे अ, अ, जसे अ, जेवढी काही टीम असेल, ॲज वेल आमची टीम व्हिडिओची ओव्हरऑल, जसं आनंद सर मी डिरेक्ट केली आहे गाण्या गाणं ओव्हरऑल. आणि अ, हे जे गाणं आहे हे अ, प्रकाश आंबेडकरांवरती अ, पूर्ण अ, काय म्हणतात ह्याचं व्हिज्युअलायझेशन आम्ही जसं प्रकाश आंबेडकर अ, या गाण्यामध्ये आहे त्यांना ओळख अशा तशा हिशोबाने आम्ही केलं. आणि ओव्हरऑल या जी अ, गाणं बनवताना जी प्रोसेस होती तर ती खूप बेस्ट होती. आमची टीम खूप छान आहे. या गाण्याला भरपूर अ, प्रतिसाद द्या छान प्रकारे. ॲज वेल चौदा एप्रिल उद्या येणार आहे. सगळ्यांचे चांगले चांगले गाणे तुम्हाला ऐकायला भेटतील. आमचंही गाणं त्याच्यामध्ये असेल, पण गाणं श्रद्धेय अ, प्रकाश आंबेडकर यांच्यावरती आहे. तर नक्की ज- जे लोक जे ज्यां जे अ, ज्यांना गाणं आवडेलच मला हे, तर अ, नक्की आम्ही खूप मेहनत केली गाण्याच्या मागे. आणि तर अ, जास्तीत जास्त शेअर करा या गाण्याला. गाण्याचे दोन लाईन्स मी ऐकवतो. सो
बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त तुम्ही गाणं केलेलं, बाबासाहेबांचं गाणं करायच्या ऐवजी बाळासाहेबांचं गाणं का केलं?
माननीय जसं अ, भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचं श्रद्धास्थान आहे. ॲज वेल प्रकाश आंबेडकर अ, जे अ, जे नेते आहेत किंवा त्यांचे नातू आहेत, ते आमच्यासाठी आता आता यंग पिढीसाठी किंवा ॲज अन आर्टिस्टसाठी आमच्यासाठी एक प्रेरणादायक अ, एक अ, एक पर्सनॅलिटी आहे. तर त्यांचंच अ, प- त्यांच्या पर्सनॅलिटीला किंवा त्यांच्या जे आमच्या दलित समाजाला किंवा ओव्हरऑल जेवढं काही बहुजन जेवढं समाज आहे त्यांच्या त्यांच्या पाठीमागं उभं राहून एक चांगलं नेतृत्व आम्हाला आज प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून भेटतंय. सो त्यांच्यावरती ॲज अन आर्टिस्ट आम्हाला काही द्यायचं देऊ शकतो आम्ही समाजाला, तो आम्ही हा एक आमचा प्रयत्न आहे. आम्ही गाण्यामध्ये आमचं एक विजन होतं, जसं वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री, सो असं आमचं एक विजन आहे त्या गाण्यामार्फत आणि त्या गाण्यामार्फत आम्ही तसं प्रेझेंटही केलंय. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघताल तेव्हा तुम्हाला चांगल्या पद्धतीने ते दिसेलच लवकरच. आणि
तुमच्या तुमच्याकडून अपेक्षित होतं की तुम्ही बाबासाहेबांचंच गाणं घेऊन येताल.
ऍक्च्युली असं असं एक असतं की बाबा ठीक आहे की तुम्ही त्या समाजात नाही, तुम्ही बाबासाहेबांचं गाणं केलंच पाहिजे किंवा असं. पण ऍक्च्युली जसं जसं श्रद्धेय बाळासाहेब आहेत सर, प्रकाश आंबेडकर सर आहेत, तर त्यांचं त्यांचं विजन हे फक्त दलितांसाठी नाही आहे, तर समस्त मराठी मराठा किंवा इतर काही खूप साऱ्या जाती ज्या खूप साऱ्या छोट्या छोट्या जाती आहेत, तर त्या त्या जातींना एकत्र आणण्याचं काम त्यांनी करत होतं. ॲज वेल ते त्या गाण्यातनं आम्हाला एक चांगला मेसेज द्यायचा आहे, तो आम्ही चांगला दिलेला आहे असं आम्हाला वाटतं. आणि हे गाणं सुपरहिट होणार. ॲज वेल आमच्या जसं वंचित बहुजन आघाडी पूर्ण जसं नॅशनल लेवलवरती हे गाणं प्रमोट करणार आहे. आणि आम्हीही आम्हाला म्हणजे छोटीशी काम मला माझ्या थ्रू एक छोटंसं माझं एक विजन होतं किंवा माझी एक इच्छा होती मला प्रकाश आंबेडकरांना समस्त जाऊन भेटायचं समोरासमोर जाऊन. सो या गाण्याच्या माध्यमातून मी नक्की त्यांना भेटेल, त्यांचं चरण स्पर्श करेल. सो ती माझी एक छोटीशी इच्छा आहे, ती विषय.
आपल्या पिढीला बाबासाहेबांना बघता आलं नाही, भेटता आलं नाही, पण आजच्या पिढीतले बाबासाहेब म्हणून आपण प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेबांकडेच पाहतोय, हे आम्हाला मान्य आहे. पण अपेक्षा आमची ती अपुरी राहिली. तुमच्याकडे सातशे गाणे तुम्ही तयार आहेत म्हणता, त्यातलं बाबासाहेबांसाठी कुठलं गाणं असेल तर जयंतीसाठी तुम्ही थोडंसं आमच्यासाठी सादर करा.
ओके, तो ऍक्च्युली आम्ही बाबासाहेब आंबेडकरांवरती पूर्ण अल्बम केलेला, ॲज वेल रमाई रमाई आंबेडकरांवरती पण खूप मोठा अल्बम आहे. असं सगळं आमच्याकडे आम्ही केल्यानंतर आता ह्या चौदा एप्रिलला काहीतरी वेगळं द्यायचं म्हणून हे गाणं आम्ही प्रेझेंट करतोय. आता एक जे गाणं अगोदर जे आम्ही प्रेझेंट केले ते वैष्णवीच्या आवाजामध्ये आहे, ते तुम्ही परत ऐकताय. सो तुम्ही
भीमलाट भीम ज्योत भीम क्रांती भीम स्रोत जनांचा भीम झाला आधार. कोरली ते राजघटना तल्लक त्या बुद्धीने देशाचा केला हा उद्धार. भीमलाट भीम ज्योत भीम क्रांती भीम स्रोत जनांचा भीम झाला आधार. कोरली ते राजघटना तल्लक त्या बुद्धीने.
देशाचा केला हा उद्धार. माझ्या भीमाच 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 वादळ आलंय र. माझ्या भीमाच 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 वादळ आलंय र.
तो आता आमचं जे जे मेन गाणं आहे दिल्लीचं तख्त, ते मी दोन लाईन तुम्हाला ऐकवतो.
हो, अंगात बळलय मजबूत, सांगतोय तुम्हाला भीमाचा पूत. अरे अंगात बळलय मजबूत, सांगतोय तुम्हाला भीमाचा पूत. त्याच्याच मुळा रगड्यानो घालतोय सुटबूट, त्याच्याच मुळा रगड्यानो घालतोय सुटबूट, अ घालतोय सुटबूट. नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त. नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त.
हाय आम्हाला मान भीमामुळं अन थाटात राहणं भीमामुळं. हाय आम्हाला मान भीमामुळं अन थाटात राहणं भीमामुळं.
दिलाया साधन टोला जय भीमवाल्यान, दिलाया साधन टोला जय भीमवाल्यान, अ जय भीमवाल्यान. नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त. नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त.
जय भीम महाराष्ट्र. माझं नाव रोहन पगारे, संगीतकार. लव लवकरच इंडिपेंडंट आवाजवरती दिल्लीचं तख्त हे गाणं तुमच्या भेटीला येत आहे आणि सात मराठी ह्या यूट्यूब चॅनलवरती पण हे गाणं तुम्हाला बघायला भेटेल. आमचा इंटरव्ह्यू तिकडे खूप छान प्रकारे सरांनी शूट केलेला आहे, तोही तुम्हाला बघायला भेटेल. आमच्या सर्व टीमकडनं सात मराठीला शुभेच्छा आणि आप आमचं गाणं शेअर करा, शे लाईक करा आणि शेअर करा सात मराठीला. Thank you.
नमस्कार, मी गायिका वैष्णवी आदोडे. दिल्लीचं तख्त हे गाणं आज इंडिपेंडेंट आवाज या यूट्यूब चॅनलवरती रिलीज होईल आणि सात मराठी या यूट्यूब चॅनलला आज या चॅनलवर आमचा इंटरव्ह्यू सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे गाणं शेअर करा. सात मराठी या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. Thank you. हां, सात मराठी या यूट्यूब चॅनलवर सुद्धा हे गाणं तुम्हाला दिल्लीचं तख्त हे गाणं तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी अभिनेत्री नीतू शितोळे. सात मराठी या चॅनलवरती आमचा ह्या जे दिल्लीचं तख्त हा हे जे गाणं येत आहे पूर्ण जल्लोषामध्ये, तर तुम्हाला हे गाणं पाहायला मिळेल सात मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.
अधिकृत उमेदवार, पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार वसंत तात्या मोरे आज आपल्या सोबत आहेत.
मी बहुजन वंचित आघाडी पुणे शहरातील अ, उमेदवार वसंत मोरे. आज मी दिल्लीचे तख्त या नावाने जे गाणं रिलीज झाले, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती हे गाणं आहे आणि मला वाटतं की थन दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा याच्याप्रमाणे हे गाणं अतिशय अ, सुप्रसिद्ध होईल आणि निवडणुकीच्या पिरियडमध्ये हे गाणं आल्यामुळं आणि
बराच काही विषय असल्यामुळं ह्याला चांगल्या प्रकारे प्रसिद्धी मिळेल आणि माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण नक्कीच हे गाणं पाहावं. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा जयंतीचा उत्सव साजरा होतो. हा साजरा होत असताना माझी वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने सर्व पुणेकरांना, सर्व देशवासियांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाने सर्वांना आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.